नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. लक्ष्मण सवदींनी परत एकदा आपल्या अकलेचे तरे तोडलेले आहेत असं कळालं. बेळगाव केंद्रशासित करण्याची मागणी करत असतील तर मुंबई केंद्रशासित करण्याचा प्रस्ताव कर्नाटकानं केंद्राकडे पाठवावा अशी एक बालिश मागणी त्यांनी केलेली आहे सभागृहामध्ये. तर मुळातच लक्ष्मणराव सवदी हे असं काहीतरी बालिश कृत्य त्या ठिकाणी सभागृहात करत असतात. मागच्या वेळेला सुद्धा ते सूर्यचंद्र असेपर्यंत बेळगावसह सीमाभाग कर्नाटकाचा आहे असं वगैरे काहीतरी बोलत होते. त्यानंतर मोबाईलमध्ये काहीतरी सभागृहामध्ये प्रो कबड्डी बघताना एकदा त्या ठिकाणी सगळ्यांनी त्यांना पाहिलं होतं. त्यामुळं स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी अशी काहीतरी बेताल वक्तव्य करून ते दिसण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळं त्यांना माझा एक प्रामाणिक सल्ला आहे, हे सगळं सोडून तुम्ही स्वतःच्या मतदारसंघावर आणि स्वतःच्या मतदारसंघाच्या विकासावर लक्ष द्यावं. नको त्या गोष्टी करून परत तुम्ही कुठंतरी त्या हुतात्म्यांचा तळतळाट अंगावर घेताय. तुम्ही स्वतःच्या नुकसानाला कुठेतरी स्वतः आमंत्रित करताय असं मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतोय. तुम्ही लक्ष्मणरावांचा संपतकुमार व्हायचा नसेल तर ह्या बेळगाव आणि सीमाभागाबद्दल बोलणं ह्या क्षणापासून टाळावं अशी तुम्हाला मी एक सूचना करतोय. त्यामुळं एकच सांगतो की महाराष्ट्र आणि मुंबई हे असंच मिळालेलं नाही आहे. त्या ठिकाणी शेकडो लोकांनी रक्त सांडून, शेकडो लोकांनी हुतात्म्या पत्करल्यानंतर त्या संघर्षातून महाराष्ट्राची निर्मिती झालेली आहे. त्यामुळं उगाचच अशी काहीतरी बेताल बालिश वक्तव्य करून तुम्ही स्वतः कोणतरी तुम्हाला शाणं म्हणेल असं जर वाटत असेल तर तुमचा तो गैरसमज आहे. यामुळं उगाच काहीतरी बडबडून तुम्ही काय स्वतःची अक्कल त्या ठिकाणी दाखवू नका. बेळगावसह सीमाभाग आम्ही शांततेच्या मार्गानं, संयमानं आणि लोकशाही मार्गानं 60 वर्ष झाली आमच्या मूलभूत हक्कांसाठी लढतोय. आम्ही काय इथं तुमच्यासारखं उगाच तोंडाला येते म्हणून बडबडत नाही. बेळगाव हा मुळातच महाराष्ट्राचा भाग आहे आणि म्हणून आम्हाला महाराष्ट्रात जायचं आहे. इथं बहुभाषिक मराठी राहतात आणि एवढी साधी गोष्ट तुम्हाला समजत नसेल तर ज्या पदावर तुम्ही बसलाय ते खरोखर त्या ठिकाणी हसण्यासारखं आहे. त्यामुळं उगाच काही पण बडबडू नका आणि या वक्तव्याचा मी निषेधसुद्धा करत नाही, कारण मुळातच हे बालिश वक्तव्य त्या ठिकाणी आहे असं मी समजतो आणि त्यांना परत एकदा सल्ला देतो की त्या हुतात्म्यांचा टळटळाट तुम्हाला घ्यायचा नसेल तर अशी वक्तव्य करू नका. कारण याआधी तुम्ही उपमुख्यमंत्री असताना असं काहीतरी बोललं होतं. आता फक्त एक साधे आमदार म्हणून तुम्ही त्या ठिकाणी आहात आणि ते आमदारकी टिकवायची असेल तर या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतल्या हुतात्म्यांचा तळतळाट घेऊ नका, अन्यथा घरी बसायची वेळ येईल, एवढंच तुम्हाला सांगतो. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.